शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, अरे एकच गट्टी, कर्जमाफी, कर्जमाफी. अरे या लबाड राज्य सरकारचं करायचं काय? या लबाड राज्य सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, अरे एकच गट्टी, अरे एकच गट्टी. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा, एकच गट्टी.
राजू शेट्टी.
अरे या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कर्जमाफी, कर्जमाफी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना पुणे नाशिक महामार्गावर या ठिकाणी उतरलेली आहे. या ठिकाणी बच्चू कडू साहेब गेली सात दिवसापासून आमरण उपोषण त्या ठिकाणी करतायत. त्यांच्या उपोषणाला देखील आमचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे आणि तो पाठिंबा देण्यासाठीच आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलो आहे. या लबाड राज्य सरकारनं मागच्या वेळेला सत्तेत असताना या ठिकाणी सांगितलं की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू. फडणवीस साहेब, तुमची भाजपा, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी, तुम्ही सगळे त्याही वेळेला एकत्र होते. एकत्रित जाहीरनामा प्रकाशित केला. त्या जाहीरनाम्यामध्ये लेखी आश्वासन तुम्ही आम्हाला दिलं आणि त्या आश्वासनामध्ये तुम्ही सांगितलं होतं आम्ही सत्तेत आल्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कर्ज माफ करू. आणि आता अजितदादा सांगतायत, मार्चच्या अठ्ठावीस तारखेला सांगतायत की पीक कर्ज भरून टाका, सरकारची ऐपत नाही, तिजोरीत पैसा नाही, परिस्थिती नाही. अरे अजितदादांना त्यावेळेला दिसलं नव्हतं का? एकत्रित जाहीरनामा वाचला नव्हता का? त्यावेळेला काय डोळ्यावर चष्मा लावला होता का? आणि मग त्याच वेळेला फडणवीसांना का सांगितलं नाही का आपली परिस्थिती नाही, आपण कर्जमाफी देऊ शकत नाही? अरे शेतकऱ्यांची फसवणूक करून लबाडांना तुम्ही मतं घेतली, सत्तेमध्ये आला आणि पलटी मारताय, हे चालणार नाही. तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही सांगितलं होतं केंद्र सरकार ज्या कडधान्य, तेल, बिया, धान्य याचे जे हमी भाव जाहीर करतात त्या हमी भावाला सुद्धा भावांतर योजना आम्ही जाहीर करू, वीस टक्के वाढून पैसे आम्ही भावांतर योजनेत त्या ठिकाणी देऊ. त्याच्या संदर्भ संदर्भात सुद्धा तुम्ही चकार शब्द बोलायला तयार नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा करणार असाल, शेतकऱ्यांना गृहीत धरून तुम्ही जर मस्तवालपणे राज्य करणार असाल आणि पोलिसी बळाचा वापर करून आमच्यावर जबरदस्ती करणार असाल तर आम्हाला गुन्हे नवीन नाही. वेळ प्रसंगी शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये बसायची आमची तयारी आहे. आज हा ट्रेलर आहे. आम्ही सांगतो जर यांना या ठिकाणी जाग आली नाही, आता बावनकुळे साहेब काल जाऊन म्हणाले चौकशी समिती नेमतो, अभ्यास करतो, तुमच्या समित्यालाही झाल्या, अभ्यासलाही झाला, किती दिवस अभ्यास, किती दिवस समित्या, चालणार नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा तातडीने निर्णय घेतला नाही आणि बाकीचेही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. मग काही लोकांना दुधाचं अनुदान अजून मिळालेलं नाही. मीटर सक्ती त्या ठिकाणी केली जाते. ही मीटर सक्ती करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, ग्राहकाला तो अधिकार आहे की कोणता मीटर बसवायचा. आणि साडेसात हॉर्सपॉवरच्या पुढच्या मोटरींना सुद्धा त्या ठिकाणी वीज बिल माफी झाली पाहिजे. अशा अनेक दिव्यांगांचे प्रश्न आहेत, त्यांनाही अनुदान त्या ठिकाणी वाढून मिळालं पाहिजे. अशा अनेक प्रश्न घेऊन आज स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. या पुढच्या काळामध्ये जर या राज्य सरकारला जाग आली नाही तर हे आमदार, खासदार, मंत्री यांचे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते उधळून लावल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि मग मात्र यांना शेतकऱ्यांचं उग्र रूप पाहायला त्या ठिकाणी मिळेल. पोलीस बांधवांना देखील मला सांगायचं आहे, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची पोरं आहात. अरे जगाचा पोशिंदा अन्नदाता जर जगला नाही तर सगळे काय खाल? अरे एक दिवस उपाशी मरायची वेळ येईल. आसमानी आणि सुलतानी संकट बरोबर आत या ठिकाणी शेतकऱ्यावर आलेलं आहे. या ठिकाणी एका बाजूने निसर्गाचा कहर या ठिकाणी होतोय आणि दुसऱ्या बाजूला हे सरकार शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय करत आहे. या सगळ्या प्रवृत्तीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय झाला नाही आणि शेतकऱ्यांचे, बाकीचे गोरगरिबांचे, दिव्यांगांचे प्रश्न लवकरात लवकर जर सुटले नाही तर मग मात्र शेतकऱ्याची ताकद काय आणि शेतकऱ्याच्या पोरांची ताकद काय हे यांना दाखवून दिल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, अरे एकच गट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
राजू शेट्टी
अरे कर्जमाफी कर्जमाफी अरे या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं
अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही, कर्जमाफी कर्जमाफी शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
घेतल्याशिवाय राहत घेतल्याशिवाय राहत झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. विजय असो, विजय असो.
अरे एकच गट्टी, एकच गट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
राजू शेट्टी, राजू शेट्टी, विजय असो, विजय असो.
कर्जमाफी कर्जमाफी या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
अरे भावांतर योजना लागू भावांतर योजना लागू कर्जमाफी शेतकरी एकजुटीचा, कर्जमाफी या लबाड राज्य सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो, झालीच पाहिजे.